पुणे शहरात 25 जुलै रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शहरातील नदीकाठची कुटुंबे पुराच्या पाण्यामुळे बाधित झाली आहेत. प्रशासनाने पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे लवकर करून त्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, असे निर्देश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिले आहेत. पुण्यातील आपत्ती टाळायची असेल तर अतिक्रमणांवर कारवाई झाली पाहिजे, तसेच नदीकाठ सुधार प्रकल्पाची योग्य चौकशी होऊन हे काम स्थगित करणे आवश्यक आहे, अशी मागणीही संस्थेने केली आहे. यावेळी माजी खासदार ॲडव्होकेट वंदना चव्हाण, गुरुदास नूलकर, विवेक वेलणकर, सारंग यादवाडकर, प्राजक्ता महाजन आदी उपस्थित होते. या सर्वांनी आवश्यक खबरदारी घेत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मेट्रोचे नदीपात्रातील मोठे मोठे खांब नदीकाठ सुधार योजनेअंतर्गत बनवले आहेत. त्यामुळे प्रचंड प्रमाणात वापरलेले दगड, मुरूम, राडारोडा नदीलगत पडलेला आहे. खरं तर नदीलगत रस्ता करता येणार नाही असा आदेश असूनही 100 फुटी रस्ता विकसित केला आहे. नदीची वहन क्षमता 1 लाख क्युसेक्स विसर्ग वाहून नेण्याची वाढवणे अपेक्षित आहे. ती वाढवली जावी, अशी मागणी ॲडव्होकेट वंदना चव्हाण यांनी केली आहे.
26 तारखेला म्हणजेच रादर 25 तारखेला मागच्या आठवड्यातच फार मोठ्या प्रमाणात पुणे शहरात पाऊस पडला. वास्तविक मोठे प्रमाणात पडला असं म्हणणं पण चुकीचं आहे, कारण ह्या आधीसुद्धा ह्याहीपेक्षा जास्त पाऊस पडला होता. अगदी मागच्या वर्षीसुद्धा ढगफुटी झाली त्यावेळेला 120 मिलीमीटर पाऊस पडला होता. त्यामुळे पुणे शहरात ह्या पद्धतीचा ह्याही पुढच्या काळात पाऊस पडणारच आहे. पण जी पूर परिस्थिती पुणे शहरात काही काही ठिकाणी बघायला मिळाली ते अतिशय आपल्याला सगळ्यांनाच हलवणारी होती, कारण अनेक लोकांची घरं ते विस्थापित झाले, घरात पाणी शिरलं, वस्तूंची नासधूस झाली, त्याचप्रमाणे गाड्या त्यांच्या वाहून गेल्या, काही काहींच्या गाड्या नादुरुस्त झाल्या, स्थलांतर करावं लागलं आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत क्लेश देणाऱ्या आहेत. जर आपण पाहिलं तर 35,000 क्युसेक्स फक्त ह्या वेळेला विसर्ग खडकवासल्यातून झाला होता. मला आठवते मी महापौर असताना 1997 साली 90,000 क्युसेक्स पाणी सोडलं होतं आणि त्यावेळेला जी परिस्थिती होती जवळजवळ त्याच पद्धतीची परिस्थिती वेगवेगळ्या ठिकाणी कमी जास्त प्रमाणात तशीच परिस्थिती निर्माण झाली. मग काय असा फरक पडला तेव्हापासून आजपर्यंत? कारण आपण आपल्या नदी पात्रात फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं केलेली आहेत, राडारोडा टाकलाय. लोकांना ज्यावेळेला बिल्डिंग पाडतात किंवा घरात कामं असतात त्यावेळेला राडारोडा टाकायला महानगरपालिकांनी जागाच उपलब्ध करून दिली नाही आहे आणि त्यामुळे सहज सोपं आहे की रात्रीची ट्रक भरायची आणि नदीपात्रात ती टाकून द्यायची. एवढंच नव्हे तर महानगरपालिकेने स्वतः अतिक्रमणं केली आहेत. मेट्रोचे पोल्स हे वास्तविक नदी पात्रात नसायला पाहिजे होते. आपण शाळेत अगदी साधी गोष्ट सगळे शिकलेलो आहोत, आर्किमिडीज प्रिन्सिपल, एखादा ग्लास भरलेल्या पाण्याचा असेल त्याच्यात दगड टाकला तर ते पाणी बाहेर पडतं. तोच प्रकार हा नदीच्या बाबतीत होतोय. आणि आज मेट्रोचे पोल्स असतील त्या ठिकाणी रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या नावाने प्रचंड राडारोडा, मुरुम आणि बाकीचं सगळ्या बाजूनी टाकलंय आणि ह्या सगळ्यामुळे, ह्या भर टाकल्यामुळे आज आपल्याला ह्या पूर परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. ह्याही आधी विसर्ग झाला त्यावेळेला एवढ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली नव्हती. गेल्या अनेक वर्षापासून ही सगळी जी कामं म्हणजे नदीपात्रात होणारी अतिक्रमणाबद्दल आम्ही अनेक लोकांनी, स्वयंसेवी संस्था आणि राजकीय पक्षातले पण आम्ही काही पदाधिकारी किंवा कार्यकर्ते हे सातत्याने आवाज उठवत आलेलो आहोत. कोर्टामध्ये सुद्धा दाद मागितलेली आहे, परंतु प्रशासन ढिम्म बसतं, त्यांना काहीही त्याची संवेदनशीलता आहे असं वाटत नाही. पाऊस पडल्यानंतर, पूर आल्यानंतर तरी जागे होतील की नाही हा प्रश्न आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, ज्यामध्ये आम्ही सांगितलं आहे की त्यांनी एक कमिटी गठीत करावी ज्याच्यामध्ये तज्ज्ञ लोकांची आणि ज्यांना ह्याबद्दल अभ्यास आहे त्यांना विचारूनच पुढे ह्या काही रिव्हरफ्रंट काय असेल काम ते चालावं, तोपर्यंत हे काम स्थगित ठेवावं. पुणे महानगरपालिकेला आदेश द्यावे की जो राडारोडा ह्या शहरातून निर्माण होतो तो कुठे टाकायचा ह्याच्यासाठी अजूनही महानगरपालिका कार्यान्वित नाही, तर ते त्यांनी करावं. काही नदीच्या बाबतीत प्रोटोकॉल्स निर्माण करावे जेणेकरून नदीपात्रात कुठलंही काम असेल तर त्या पद्धतीनेच ते होईल, ह्या प्रकारची आम्ही मागणी केली आहे. 25 तारखेला जे महानगरपालिकेची अलार्म सिस्टम वाजायला पाहिजे होती, जी यंत्रणा डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून व्हायला पाहिजे होती किंवा स्मार्ट सिटीच्या अंतर्गत सेन्सर्स लावलेत असं आपण ऐकलं होतं टॅक्स पेयरच्या पैशातून, काय झालं त्याचं, कुठे गेले ते सेन्सर्स आणि कुठे गेला तो भोंगा आणि कुठे गेली ती यंत्रणा? सगळ्या लोकांना ह्याचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलाय. हे पुढच्या काळात होऊ नये या दृष्टीने आता तरी महानगरपालिका आणि राज्य शासनाने जागं व्हावं अशी आपल्याला आम्ही असं पत्र लिहिलं.
25 तारखेला जे आपण बघितलं, आत्ता वंदना त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे यापूर्वीही अनेक वेळा याच्यापेक्षा जास्त पाणी सोडलेलं असूनसुद्धा ही पातळी पुराने गाठलेली नव्हती. याचं एकमेव कारण म्हणजे नदीत गेल्या काही वर्षात जे बदल झालेले आहेत आणि ते म्हणजे दोनच आहेत. एक तर मेट्रोचे महाप्रचंड पिलर्स नदीपात्रात आलेले आहेत आणि नदीकाठ सुधार प्रकल्पाचं जे काम चालू आहे त्या कामासाठी महानगरपालिका पर्यावरणीय मंजुरी नसताना बिनदिक्कतपणे त्याच्यात हजारो ट्रक राडारोडा टाकतीये आणि ह्या प्रकल्पाच्या अहवालातच म्हणले की पुण्यातील पूरपातळ्या हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर वाढतील. असं असताना सुद्धा महानगरपालिका नागरिकांच्या जीवाशी खेळ करून या प्रकल्पाचं जे काम चालू ठेवलेलं आहे हे सगळ्यात मोठं कारण आहे ही पूरपातळी गाठायला. याच्यावर उपाययोजना राबवणं अपेक्षित नाही, आवश्यक पण आहे आणि हे सगळ्या नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे. आणि याच्यावर उपाय एकच आहे, ते म्हणजे हे काम, या प्रकल्पाचं, नदीकाठ सुधार प्रकल्पाचं काम तातडीनं थांबवणं आणि जो काही राडारोडा टाकला गेलेला आहे हा काढणं आणि पाण्याच्या प्रवाहाला, नदीच्या प्रवाहाला जी नैसर्गिक जी जागा लागते, जी स्पेस लागते ती देऊन नदी, पुण्यातल्या सगळ्या नद्या या मुक्त वाहू देणं हा एकमेव उपाय याच्यात आहे. आपण पाऊस कमी करू शकत नाही, धरणांचा विसर्ग धरणं भरल्यानंतर कमी करू शकत नाही, त्यामुळे ह्याला नद्यांना त्याचं नैसर्गिक स्वरूप देणं हे एकमेव उपाय या बाबतीत आपल्या हातात आहे.